हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मी मजेत, तुम्ही पण मजेतच असाल. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी इथं रात्री टाकलं होतं इडलीचं पीठ वाटून आणि त्यानंतर मग चांगलं भिजलं होतं आणि त्याच्यात चांगला थर आला होता, फेस आला होता. तर इथं मी आता मसाला वाटायला घेतला आहे चटणीचा, जेणेकरून पोरांना आवडती चटणी. आणि त्यात मी टाकलं होतं खोबरं, लसूण आणि नंतर मिरची आणि कढीपत्ता. तर मुलांना आज सुट्टीच होती दोघांना पण. आणि परीचे पप्पा तर गेले होते, लवकरच गेले होते. त्यांना 2 दिवस झाले लवकरच काम आहे म्हणून सकाळचं जातात ते. सकाळचं काही खाऊन जात नाहीत, कारण का त्यांना मळमळ होती सकाळ सकाळ खाल्ल्यावर. मग त्यांनी फक्त चहा पिले आणि जातात सकाळचं. आणि मग त्याच्यानंतर आणि मग पोरांना सुट्ट्याच होत्या, मग त्यांचं निवांतच उठणं वगैरे चाललं होतं. मग त्यांना म्हणलं डोसा इडली करावी म्हणलं, कारण आवडती पोरांना पण भरपूर आवडते. सकाळचं केलं ना मला, सकाळचं केलं ना हा स्वयंपाक, तर मला दिवसभर काय दुसरं करायची गरजच पडत नाही, कारण का दिवसभर पोरं खातात आणि आवडीने खातात. त्यामुळेच मग मी हे करत असते आणि आठवड्यातून एकदा तर आमच्याकडं असतेच हे, कारण का आवडते पोरांना सारखं, म्हणून मी करत असते. तर इथं बसलो आहे आता, मी पण खायला बसले. कामं माझी झाले नव्हते अजून, कारण का सकाळ सकाळ पोरांचंच मी बघत असते खायचं आणि त्याच्यानंतर मग मी माझी बाकीची कामं करत असते. त्यानंतर पोरांना चारलं, मी पण थोडा नाश्ता केला आणि त्याच्यानंतर म्हटलं कपडे टाकावेत. कपडे राहिले होते, भांड्याचा तर राडा पडतोच आपल्याला. इडलीचं काय करायचं म्हणलं, इडली डोसा की भांडे पडतातच जास्त. पण चला असो. तर मग इथं परिवाराला मी विचारत होते कशी झाली कशी नाही, तर तिचं चाललं होतं मम्मा तिखट झाली थोडीशी, मिरची तू जास्त टाकली असं ती बोलत होती. तर चला आता इथं मी आले कपडे टाकायला, कपडे वाळायला टाकते. बघू शकता किती ऊन लागते अजून सुद्धा, सकाळची वेळ आहे तरी पण ऊन लागते जास्त. आणि त्याच्यानंतर किचनमध्ये आल्यानंतर भरपूर असा राडा पडला होता किचनमध्ये आणि मग तो पण आवरला. आणि त्याच्यानंतर मग मी आले हा मेन कामावर, कारण का 8 दिवस माझं चाललं होतं की हे कपाट म्हणजे कडापा आहे मांडणीचा, तो हे करून घ्यावं, पुसून घ्यावं, धुवून पुसून घ्यावं. तर मी घेतला होता आज आणि आज सगळा राडा काढला होता, कारण का मी डाळी वगैरे सगळ्या संपल्या होत्या भरणीमधल्या आणि एक्स्ट्रा जे होत्या आधीच्या जास्त ती काढून ठेवलेल्या होत्या मी एका डब्यामध्ये. तर पुढे ते फोडायचे होते काय काय आणि काय काय राहिले होते फोडायचे पण, तर ती सगळं संपलं होतं म्हणून डाळी गोळी मी सगळं भरून ठेवल्या परतनी. आणि कसं होतं, आपण एकदा ठेवलं ना सगळं काढून सगळं संपून जातं, म्हणून मी काय करत असते थोडं थोडं काढून ठेवत असते. म्हणजे मी गेले ना गावाकडं, मम्मीकडे गेले कुठं आणि माझ्या इकडे सासरी गेले, तर मला तिकडून थोडं थोडं काय ना काय देतच राहतात. तर मम्मीने इथं मला एवढं बेसन पीठ दिलं होतं ना, लय दिलं होतं बेसन पीठ, मसाला आहे वगैरे सगळं छोट्या छोट्या गोष्टी तिच्याकडूनच असतात मला तर सगळ्या. आणि त्याच्यानंतर मग इथं शेंगदाणे मी टाकत होते, कारण का आम्हाला जसं लागेल तसं मी काढून ठेवत असते आणि संपल्यानंतर परतनी भरत असते. आणि मी काय त्यासाठीच ह्या छोटे छोटेच भरणे घेतल्यात, जेणेकरून आपल्याला माप पण कळतं. आणि कसं होतं, जास्त दिसलं ना आपल्याला अंदाज कळत नाही, माप कळत नाही, म्हणून मी काय करत असते थोडं थोडंच घेऊन ठेवत असते.
आणि मसाले पण एवढे झाले होते माझ्याकडं, एक मसाला पण त्याच्या 3-4 भरण्या अशा झाल्या होत्या. मला मला ते पण मग नीटनेटकं ठेवायचं होतं, करायचं होतं. काय होतं पोरांचं सकाळचं उठलं का नाही आपण घाईच्या शाळेच्या टायमिंगला आपण जसं असेल तसं घेतो, जे हाताला येईल ते. पण हे आठवड्यातून एकदा मला हे करावंच लागतं, म्हणजे महिन्यातून हे भरण्या वगैरे भरावं लागतात. पण स्वच्छ वगैरे सगळं जिथल्या तिथं मला आठवड्यातून हे एकदा करावंच लागतं, त्याशिवाय माझं रुटीनचं लागतच नाही. कारण का गोंधळल्यागत होतं मग सकाळ सकाळ. आणि रात्रीचं एकदा झोपलं की मग सकाळचं आपल्याला उठू पण वाटत नाही लवकर. म्हणजे काय माहिती मला तर पोरं जास्त थंडीमध्ये मला इतकी थंडी वाजते ना, थंडीमध्ये मला उठूच वाटत नाही लवकर. तर असं होतं माझं, थंडीमध्ये माझं जरा आळस चालल्यासारखं होतं. म्हणून मी तर हे आवर्जून हे करत असते. कारण का मग आपल्याला उठायला उशीर झाला की पोरांना पण पुढच्या कामामध्ये उशीर होतो, कारण का शाळेमध्ये जायला उशीर होतो. नंतर माझ्या पण कामामध्ये थोडाफार इकडं तिकडं लेट होतं आणि त्यात ह्यांचा पण डब्बा आणि ह्यांचं पण काम लेट होतं. म्हणून मला तर हे सगळं करावंच लागतं. तर इथं बघू शकता आता हे भरण्या मला एक मसाला पण त्याच्या 3-4 झाल्या होत्या. कारण का आताच मम्मी मध्ये आली होती तेव्हा पण तिने आणला होता मसाला आणि मी गेले होते तेव्हा पण तिने दिलेला होता. इकडून सासरी पण गेले होते तर तिकडून पण एक आली होती बरणी मला मसाल्याची, मसाला दिला होता. तर अशा 3-4 भरण्या झाल्या होत्या मला, तेच नीटनेटकं ठेवायचं होतं. आणि कसं एक एक वस्तूची आपण 3-4 जागा, ते जागा पण गुंतवून राहते आणि त्यात विचित्र दिसून जातं ते एक एक एका ठिकाणी सगळं एकत्रच. म्हणून म्हणलं नीटनेटकं आज सगळं करावं क्लीन. आणि त्यानंतर मला म्हणजे आम्ही जाणार होतो गावाला. आता मी गावाला पण जाणार आहे उद्या. तर माझं आता झालं इथं आवरून सगळं. आता म्हणजे गावावरून आल्यावर मला पण फ्रेश वाटेल, म्हणजे माझं रुटीनचं बसवायला परत नाही मला इथून म्हणजे तिकडून आल्यानंतर मग मला आळस पण येणार नाही कामाचा आणि जेणेकरून मला घाई गडबड बी होणार नाही पोरांच्या शाळेच्या वेळेस. तर म्हणूनच म्हणलं हे आवरून घ्यावं पटकन. तर झालं माझं ती किचनमधलं सगळं आवरून झालं आणि त्यानंतर मी आले बाहेर रांगोळी काढायला. रांगोळी काढली आणि पोरं गेले होते क्लासला, त्यांनी पण नाश्ता वगैरे सकाळीच ते आणि सकाळचा लवकरच असतो सुट्टीच्या दिवशी क्लास. आणि मी रांगोळी काढले, घरामध्ये आले तर मी तर चला आता मी इथं ही आली होती, मनी आली होती. मण्याला तर इतकी सवय झाली ना, लय सवय झाली तिला. असं दार उघडलं नाही तर एवढी ओरडते आणि कधी कधी आम्हाला आवाज पण येत नाही तिचा. आणि आम्ही आमच्याच स्वयंपाकाच्या घाई गडबडीत कामाच्या ह्याच्यात असतो आणि तिचा आवाज वरडून ओरडून बिचारी जाते. आणि कधी दार उघडं असलं तर मग येते, मग तिला घेते आतमध्ये. पण काय होतं तिचे केस वगैरे पडतात त्याच्यामुळे जरा चिळस येते, बाकी काही नाही. आणि मग तिला चपाती वगैरे टाकली, पण चपाती पण नव्हती मी केली, तिला डोसा टाकलेला आणि डोसा पण तिने नाही खाल्ला, तरी पण तिला चपातीच आवडते. आणि गेली त्याच्यानंतर मग मी इथं बसले आता हे करायला मसाला. संध्याकाळचा वेळ झाले होता, टायमिंग झाला होता आणि हे करत.
तर वांगी तशीच पडून होते फ्रीजमध्ये, म्हणून म्हणलं आज वांग्याचं हे करावं, खारं वांगं करावं आणि भाकरी त्यांना खूप आवडते आणि पोरांना पण आवडते. आणि माझं तर काय काय पण चालतं मला, पण पोरांना आणि ह्यांना आवडते म्हणून मी म्हणलं वांग्याचंच करावं, हे वांग्याची भाजी करावी. आणि त्यात मी थोडासा बटाटा टाकलेला, कारण का शंभू खात नाही वांगं आणि परी पण खात नाही वांगं, म्हणून बटाटा टाकलेला त्याच्यात. मसाला हे सगळं वाटून घेतला, मिरची न खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता त्याच्यातच वाटत असते मी. आणि मिरची जास्त टाकलेली, कारण का तिखट आपण मसाला टाकणार नाही लाल, म्हणून मी हेच टाकला, मिरची जास्त टाकली आणि त्याच्यानंतर मीठ टाकलं, सगळं भाजून घेतले मसाले आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी वतलं आणि त्याच्यानंतर भाकरी केली. तर परिबाळा तर पलीकडे माझा कुकर आता गार होत आलाय, भाजी पण शिजली असेल आणि मी कुकरमध्ये सहसा करते भाज्या अशा, कारण का पटकन होतात आणि चवीला पण लागतात आणि गॅस पण आपला वाचतो, म्हणून मी तर कुकरमध्येच करत असते. तर इथं झालेली आहे माझी भाजी, ह्यांना वाढलं फायनली जेवायला, भूक लागली होती त्यांना पण. आणि त्याच्यानंतर मग मी पोरांना पण घेतलं आणि शंभूला पण देते आता ही आणि परीला पण चारते आता. आणि तर चला आता इथंच मी थांबते, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.